नमस्कार मित्रांनो, मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपल्या प्रथम तर मी योगेश रोकडे, आपल्या jagdamba internetcafe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जे गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, जसं की PM किसान योजना, Aadhaar Update असो, लाडकी बहीण असो, कुठलीही योजना जर आज तुम्हाला लाभ घ्यायचा असेल कुठल्याही योजनेचा, शासकीय असो किंवा प्रायव्हेट असो किंवा कुठल्याही नोकर भरतीचा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, तर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही आधी तुम्हाला हे चेक करावं लागते, किंवा कुठला मोबाईल नंबर लिंक आहे. तर आजच्या या नवीन व्हिडिओचा आपल्या फक्त एकच उद्देश आहे मित्रांनो, की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे किंवा मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं. तर मी तुम्हाला आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे थोडक्यामध्ये कसा चेक करणार. तर आपल्या आता जे आहे ते मित्रांनो कम्प्युटरच्या स्क्रीनवर आलेलो आहे. इथं तुम्हाला UIDAI वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला UIDAI वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी भाषा सोपी वाटेल ती तुम्हाला निवडायची. मराठी निवडू शकता, इंग्लिश, हिंदी दोन्ही तिन्हीपैकी कुठली पण. आपण इंग्लिश निवडलेली आहे. नंतर तुम्हाला जे आहे ते चेक आधार स्टेटस, जर नवीन Aadhaar Card काढला असेल तुम्ही तर चेक आधार स्टेटस करायचे. बघा, चेक आधार स्टेटसवर क्लिक केल्यानंतर document update, download Aadhaar, retrieve ID Aadhaar म्हणजे पावतीच्याद्वारे जे आहे ते तुम्हाला Aadhaar Card चेक करता येणार आहे. आणि व्हेरीफाय ईमेल मोबाईल नंबर याच्याद्वारे काय होते माहिती आहे का तुम्हाला, इथे तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करता येते, ईमेल ॲड्रेस व्हेरीफाय करता येते. पण हे ऑप्शन जे आहे ते जरा अवघड जाते. तर ह्या ऑप्शनमध्ये आपण नाही चेक करणार, आपण चेक करणार आहेत मित्रांनो दुसऱ्या ऑप्शनमध्ये एका, ज्याचं इथे हे ऑप्शन आहे, इथे टाकायचे चेक आधार व्हॅलिडिटी जे आहे ते याच्यावर क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथं कॅप्चा फिल केल्याच्या नंतर प्रोसीडवर जे आहे ते आपल्याला क्लिक करायचे. आणि हे बघा, आता जे आहे ते थोडं सर्व्हरचा इश्यू आहे. इथं नंतर तुम्हाला काय होणार माहिती आहे का मित्रांनो, इथं तुमचा Aadhaar Card मोबाईल नंबर दाखवणार. तुम्हाला दाखवतो थोडक्यामध्ये कसं दाखवतंय. स्क्रीनशॉट एक काढून घेतलेला आहे मी. हा आहे मित्रांनो स्क्रीनशॉट, हा आधार नंबर आहे इथं वरी, ते आधार नंबर आपण याच्यात येऊ दिला नाही. आणि हे जे आहे ते एका हे बँकेचा स्क्रीनशॉट आहे, सॉरी यार बँकेचा आहे. नंतर प्रोसीडवर जे आहे ते क्लिक करायचे. हे बघा, Aadhaar exits, Aadhaar verification complete. या प्रकारे एज बँड 20 ते 30 वर्षाच्या मधात वय आहे, जेंडर मेल, स्टेट महाराष्ट्र राज्य आणि मोबाईल नंबर जे आहे ते 918. हे जे आहे ते एकदम क्लिअर आता दाखवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित साईट चाललेली आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा तुमच्या आधार कार्डचा मोबाईल नंबर चेक करायचा आहे. आणि जे प्रथम तुम्हाला दाखवलं होतं हे जे आहे ते एका बँकचं स्टेटस आहे. हे पण तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन किंवा तुम्ही कमेंट करून विचारल्यावर सांगतो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि त्याचनंतर तुम्हाला जर नवनवीन अपडेट तुम्हाला जर पाहिजे असतील त्याच्या संदर्भामध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.